हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. संडे म्हणल्यानंतर तुम्हाला पण माहिती आहे आम्ही बाहेर जातो. विमानाने नाही जायचं, सोप करून इथंच जायचं आमच्या या विमानाने. तर आम्ही आजच आता Mall फिरणार आहेत, है ना? ठीक आहे, चला. तर म्हटलं चला आजचा Vlog तुमच्या शेवटपर्यंत बघा. आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करतो. दिवस म्हणजे संध्याकाळी निघालोय आम्ही. बोलूच द्यायचं नसते, जाऊ दे, डायरेक्ट भेटतो. काहीच बघा, एक झाडाचं पाणी एकदम माझ्या इथं पडलंय. <laughs> हे बघा, एकदम कपाळावरती. आम्ही रस्त्याने जाताना काय डिस्कशन असतं आमचं सांगते. मी आता अर्जुनला काहीतरी म्हणत होते, तर लगेच मला बोलतायत की तू माझ्या मागे एवढी किटकिट करते, तुला ना बिग बॉस मध्ये जायला पाहिजे. तर बिग बॉस वाले जर माझा व्हिडिओ बघत असाल <laughs> प्लीज मला बोलवा Marathi बिग बॉस मध्ये. वीकेंड नाही, वीकेंड असल्यामुळं बघा काय वेटिंग वरती थांबवलंय. अरे वा, व्हिडिओ चालू केला की सोडलं आपल्याला. तर गाईज आलोय आम्ही Mall मध्ये आणि अर्जुन मला आल्याबरोबर थंडी वाजायला चालू होते आणि यांना खूप छान वाटतं. चला आता पहिले सगळ्यात पहिले कुठल्या शॉप मध्ये जायचे सांगा.
एक्झॅक्ट असा कुठं शॉप आहे का?
बघितलं ना, जबरदस्तीच घेऊन आलेली असते मी यांना. तुम्हाला असं कधी होईल का की तुम्ही स्वतःहून म्हणलाय मला चल आज तुला Shopping ला घेऊन जातो, असं कधी झालंय का?
हा, जेव्हा मला वाटतं मला घ्यायचं,
<laughs> असं आतापर्यंत लग्न झाल्यापासून तरी नाही वाटले.
मला माझ्यासाठी जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा तुला चल म्हणतो मी.
बघितलं ना, बाप रे काय वाव, हा ड्रेस बिलकुल छान नाहीये. जाऊ दे, लांबून बघितल्यावर छान वाटला मला हा.
बघायची टेस्ट
नाही हो, छान वाटलं लांबून बघून, नंतर कळाल.
काय पण आवडतं असलं हिला.
ते डमीचे हात बघितले का तुम्ही कसे होते?
कुपोषित तुझ्यासारखे एवढेच हात होते.
कुपोषित होती ती. चला आता सगळ्यात पहिले जाऊया ट्रेंड्स मध्ये. मुंह का पडलंय तुमचं, तोंड का पडलंय?
बघत होतो मी. ती शर्ट बघ ना किती भारी कलर बघ त्या शर्ट, त्याला मॅचिंग नाही होत.
मला वाटलं ट्रेंड्स मध्ये म्हणल्यामुळं. हा, आणि त्याची पोज पोज पण मी पोज दाखवते त्याची, थांबा. ह्याला मॅचिंग होतं ना, मग मला आधी ते घ्या, नंतर हा ड्रेस घ्या.
कसं भारी कलर आहे.
छान आहे, आहे ना तुमच्याकडे हा वाला?
कुठे आहे?
ठीक आहे, घ्या मग.
छान आहे.
हा, आणि ह्याला मॅचिंग हा ड्रेस पण घेऊन टाका. हे बघा, माझी Shopping म्हणून घेऊन आले आणि लगेच स्वतःच चालू.
ते शर्ट कुठे आहे शोध.
शोधायचं काय त्याचं, काढून घेऊ आपण. आवडलं का?
जा काढ जा.
आधी असं होतं जेव्हा मी ब्लॉगिंग चालू केली ना, म्हणजे कॅमेरा काढून उगी साधं समोरचं शूट घ्यायला पण मला लाज वाटायची. पण आता मी कोणत्याही दुकानात पण काय नाही वाटत आहे ना. अर्जुनला अजून पण हो बघा असं करतात, कोण तुम्ही, मी ओळखत नाही तुम्हाला, लांब जाऊन थांबतात ते मी असं बोलू लागले की.
कोण हो तुम्ही?
हे बघा
नाईस.
छान आहे ना.
हम्म.
साईज तुझी आहे का?
साईज
सगळं आवडतं इथं येऊन, हिच्या साईजचं काही नसतं.
त्याच्यामुळे अर्जुन खूप खुश होतात.
खुश नाही. हिला सांगा कमेंटमध्ये जाड हो म्हणून. हे बघा हात केवढा हिचा.
बापरे, तसं कशाला म्हणते, आता सगळ्या कमेंट्स ह्याच असतील, जाडो जाडो
असू दे, हिला कमेंट करून सांगा की हात बघायचं केवढं.
नाहीये.
नेहमी असं होतं, आवडतं, साईज नसते, जातो तसंच.
चेहऱ्यावरची खुशी दाखवते तुम्हाला. बघू इकडे तुमचा चेहरा. हे अशी व्हाईट पॅन्ट त्यांना कधीपासून शोधत होते, म्हणजे जशी पाहिजे तशी मिळतच नव्हती, फायनली आज भेटली. चलो आता इसी खुशी पे मला काहीतरी भेटलं पाहिजे. मी शोधून काढले,
मी शोधलं.
तुम्ही शोधली? तुम्ही नाही म्हणलं तरी मी घेतलं असतं जे आवडलं ते.
चल तू भी क्या याद रखेगी.
तुम्ही घ्या आता. अजून काय बघतायत आता परफ्युम्स, आणि एकाच ठिकाणी हजार मारलेत त्यांनी, त्यांनाच माहिती आता कसं कळणार एकाच हातावरती.
तुम्ही सांगा मला.
तुम्ही सांगा म्हणे, त्यांना स्मेल जाणार आहे थोडी.
जोक कळता का तुला जोक?
हो कळतो म्हणल्यानंतर आता दुसऱ्या हातावरती मारत आहेत.
काय काय इथं आहे टेस्ट
मग लोक फोडून जात आहेत.
बघ की
हे पण टेस्टर नाहीये. तुला आज कपडे आवडत आहेत, मला तर काही आवडतच नाहीये.
तुझ्या साईजचे अवेलेबल नाही आवडले तरी.
हा म्हणजे अर्जुनची Shopping होते आज, माझी तर होत नाहीये. अर्जुन इथं कुर्तीच बघत आहेत आणि एक त्यांना आवडला, त्यातलं मी बोलत बोलत माझी टंग स्लिप झाली. तर मी काय बोलले, हे असले कुत्रे नको. माय गॉड.
ते कलर छान आहे.
अर्जुनला हा आवडलाय, छान आहे. मी काय पेपर घेऊन फिरते कुठल्या तरी शर्टचं.
आवडलं का?
हो आवडलं, तेच बघा, ट्राय करा ना ते आधी.
खरं सांग.
झालं ना ह्यांचं फिक्स असतं Home सेंटर मध्ये येऊन बसणं. हा जसं काय आपलंच घर आहे. त्यांना खूप सगळ्यात जास्त आवडतं Home सेंटर.
आयडिया आयडियाज येतात नाही ते छान छान.
काय म्हणलं? बर ठीक आहे. लास्ट टाइमचा आम्ही एक प्रँक प्रँक नाही म्हणता येणार, चॅलेंज दिलं होतं अर्जुनने, ते तुम्ही पाहिले का नाही, नसेल पाहिलं तर जाऊन तो व्हिडिओ बघा, मी लिंक पण देते त्याची. हा बापरे, काम बोटानी चालू पण झालं. वर काय, वर स्क्रीन आहे का?
हो, इथं अशी मोठी स्क्रीन आहे.
तेवढं पण वर नसते, वर डो, डोळे वर करतायत. आम्ही आलो आता टाइम झोन मध्ये आणि अर्जुन नेहमी येतात इथे मला सोडून सोबत, आणि मी पहिल्यांदाच आले. मला म्हणतात चल तुला दाखवतो सगळं. तर चला आपण सगळेच बघूया. अरे आवाज नाही जाणार आहे काय ते मला ह्यातलं हे भेटलं मला तर किती भारी होईल.
उलट चालणार उलटा ते लय अवघड असतं.
स्कॅम स्कॅम कसं असेल?
अरे ते घसरतं, ते नीट ग्रॅब होत नाही आणि जरी पकडलं ना तरी ते वर जाऊन असं काहीतरी होत पडतं ते.
आवाज नाही जाणार आपला आता. गाईज, आम्ही आता गेम खेळतो, नंतर भेटतो. आवाज नाही येणार आहे तुम्हाला. अर्जुन म्हणले तसंच झालं होतं. मी मी ते पकडायचा ट्राय केला पण निसटलं ते. इतकं वाईट वाटलं ना, भेटायला पाहिजे होतं ते.
चलो, आता काहीतरी खाऊया मस्त.
चलो गाईज, आम्ही Mall मध्ये तर खाल्लो नाही आणि आम्हाला खायचं होतं बर्गर, त्यासाठी आम्ही इथलंच बर्गर खातो. काय नाव आहे?
C C H.
C C H. हा, खूप भारी मिळतो, खूप म्हणजे भयानक भारी. बघा, अर्जुन मला सांगत असतात असं तसं ज्ञान आणि स्वतः फोन इथं ठेवून मध्ये गेलेत. हे माझ्या लक्षात आलं म्हणून. तर मी सांगत होते तुम्हाला की आम्ही सी सी एच मध्ये येतो बर्गर खाण्यासाठी आणि आम्हाला बर्गर किंगपेक्षा आणि याच्यापेक्षा काय मॅकडी याच्यापेक्षा आम्हाला इथलं बर्गर आवडतं.
मॅडम बसलेत आता रुसून. कशामुळे मला पण नाही माहिती, आपण विचारू सोबत. सांगा.
तुमच्यामुळं.
काय केलं मी?
मला सगळ्यांसमोर नाही सांगायचे की मी का रागात आहे. तुम्हाला घरी गेल्यावर सांगते ना.
नाही, सांग, कळू दे सगळ्यांना. उगीच काही रिझन नाही, उगीच बसल्या बसल्या असं हुक्की उठते.
उगीच मी नाही, मला क्रॉस घेता येत,
असं हसत हसत लगेच.
मला क्रॉस घेतो. काय पण बोललं की मला उगीच करायला
काय सांग की, काहीच रिझन नाही, उगीच बसायचं.
असं करा.
हा, आता कशाला? कठीण असतं समजणं बायकोला.
भूक लागली.
झालं, मूड ठीक झालं, ते गेलं. कशामुळे ते माहित पण नाही. हे बघा, बर्गरची साईज एवढी मोठी आहे. हिची पण दाखव ना. हम्म. तर बघूया हिचं बाईट कसं घेणार.
नाही येते मला. आधी ब्रेड ब्रेड खाऊन घेते मधलं.
हम्म. एक एक लेअर काढ त्याच्यावरचा आणि खा.
नका दाखवू.
लहान लेकरू कसं खाते, तोंड दाखव, हातात पण दाखव.
हो द्या, हो मी.